बनवा बनवी आहे. कसं आहे, मुख्यमंत्र्यांना चतुराई दाखवायला पाहिजे, काही हरकत नाही, पण जे राजकारणात आपण वागतो तसं शेतकऱ्यासोबत वागू नये एवढंच म्हणणं आहे. या भामट्या लोकांनी मुद्दामून निवडणुकीशिवाय राजकारणाशिवाय सामान्य माणसाचं दुःख कधीच समजणार नाही आयुष्यभर यांना. थोडंसं तापू देईल, मुद्दामून त्याला जातीचा रंग आणण्याचा प्रयत्न होईल आणि मग आम्ही काही भरपूर केलं असं सांगासाठी पुन्हा पण थांबून ठेवतो.
सरकारकडून तरी आजही प्रतीक्षेत आहे की आम्हाला आज न उद्या मदत मिळेल.
बनवा बनवी आहे. कसं आहे, मुख्यमंत्र्यांना चतुराई दाखवायला पाहिजे, काही हरकत नाही, पण जे राजकारणात आपण वागतो तसं शेतकऱ्यासोबत वागू नये एवढंच म्हणणं आहे.
एकीकडे अजित पवार, एकनाथ शिंदे पाच हजार, दहा हजार, पंधरा हजाराची अशी मदत पाठवतात, पण पन्नास आणि साठ हजारांच्या मदतची मागणी होत असताना सुद्धा ही मदत पूर्ण होऊ शकत नाहीये, त्यांच्या मागणीची दखल घेत नाहीये.
शेतकरी किंवा मजूर असेल, जो कष्टकरी आहे ना, ते दखलपात्र नाहीये तसं पाहिलं तर, कारण जात आणि धर्म एवढ्या डोक्यात गेला का जो कष्टाची लढाई लढतं त्याला बाजूला ठेवण्याचा प्रयत्न आतापर्यंत झाला, आताही होत आहे. आणि यालाही कारण आम्हीच आहोत. आम्ही जास्त जाती धर्माला महत्त्व देतोय आणि राजकीय पक्षाला तेच पाहिजे असतं. काही न करता मताचं गणित जुळत असते.
महाराष्ट्र आणि बिहारमध्ये आपण बघतो की भेदभाव केला जातोय पंतप्रधानांकडून. एकीकडे बिहारमध्ये भरघोस मदत मिळते, शेतकरी असेल किंवा लाडकी बहीण असेल, पण तीच मदत महाराष्ट्रात ना पूरग्रस्तांना मिळते ना लाडकी बहिणीला मिळते.
निवडणूक आहे ना, हे कसं आहे, अजेंडा निवडणुकीचा आहे आणि निवडणुकीशिवाय काहीच नाही. ते त्याने स्पष्ट करून सांगितलं का आम्हाला राज्य महत्वाचं नाही, राष्ट्र महत्वाचं नाही, धर्म महत्वाचा नाही आहे, आम्ही त्या पदावर जाणं महत्वाचं आहे, म्हणून हा सगळा प्रकार होतोय. म्हणजे महाराष्ट्रातला कांदा आता ट्रेन तिकडे स्वस्तात कसा जाईल याचा प्रयत्न होत आहे, पण इथल्या शेतकऱ्यांना लुटून तिकडे स्वस्त देण्याचा प्रयत्न होतोय. याच्यावरून हे स्पष्ट आहे का हे सगळे भामटे लोक आहे. या भामट्या लोकांनी मुद्दामून निवडणुकीशिवाय राजकारणाशिवाय सामान्य माणसाचं दुःख कधीच समजणार नाही आयुष्यभर यांना. आणि राजकारणासाठीच राजकारण करत राहायचं, सामान्याच्या सेवेसाठी उतरायचं नाही. हे मोदीजीच्या एकूण वागणुकीवर, केंद्र सरकारच्या एकूण मदतीहून ते सिद्ध होतं.
एकीकडे
सरकारने काल एक डिक्लेअर केलं की जे पूरग्रस्त शेतकरी आहेत त्यांना भरघोस मदत दिलेली आहे.
भरघोस कुठं, एकतीस हजारातले दहा हजार कोटी रुपये हे सगळे गेले रस्त्यासाठी आणि इमारतीसाठी, ते तर रेग्युलर फंड आहे. आणि मग राहिलं पंतप्रधान आवास योजनेतून ते घरं देणार, म्हणजे ते पण संपले. पाच हजार कोटी तुमचे विम्याचे येणार, म्हणजे ते आमच्या हक्काचे अधिकाराचे, कारण विमा आम्ही भरलेला आहे, त्याच्यावर यांनी क्लेम करायचं काही गरजच नाही. एकतीस हजारातले पंधरा हजार गेले, राहिले किती, चौदा हजार. चौदा हजारातलं आता जर आपण पाहिलं का एम आर ई जी एस मधून जो रेग्युलर फंड आहे ते काही आजची गोष्ट नाही, दोन वर्ष अगोदरचे शासन निर्णय का कुठले कामं करतायत तर कुठले नाही करतायत, त्याच्यातले पाच हजार गेले तर फक्त दहा हजार गेले तर दहा का अकरा हजार गेले तर सहा हजार रुपये.
फक्त आम्ही पाहतोय शेतकऱ्यासाठी दिले आहे सहा हजार कोटी रुपये. पण फडणवीस त्या गणितातले मोठे हुशार तज्ञ आहे. लोकांना कसं बनवायचं ह्या फडणवीसचा डावा हात आहे, त्याच्यानं ते हे नेहमी सगळी प्रॅक्टिस नेहमी करत राहतं
तर स्थानिक स्वराज्य पण आज एकनाथ शिंदे पण तुम्हाला कुठेतरी पाठिंबा द्यायला कमी पडतंय.
ना. काही गरज नाही ना आम्हाला कोणाच्या पाठिंब्याची काय गरज आहे. आम्ही गुवाहाटी गेलो म्हणून मंत्रालय स्थापन झालं, पण ते कसं आहे, आम्ही गेलो हे अजून दहा वर्ष तुम्ही हाच प्रश्न विचारणार. ह्या उद्धव साहेबाला तुम्ही विचारणार नाही, अजित पवारला हे विचारणार नाही, देवेंद्र फडणवीसला विचारायची तुमची ताकद नाही. कारण आम्ही गरीब आहोत का नाही? गरिबाची पोरगी पळून गेली का तिचं लफडं होतं, आणि श्रीमंताची गेली म्हणजे प्रेम होतं. असं तुमची मानसिकता तेच आहे.
आमची मानसिकता नाही आहे.
आम्ही लोकांसोबत राहू.
ठाकरे बंधू एकत्र येतात त्यासाठी काँग्रेसचा विरोध दिसतो.
हा
ठाकरे बंधू एकत्र येत आहेत तर मनसेसाठी अं, काँग्रेस.
काय भलं काय होणार आहे? अजेंडा काय? एकत्र येत आहे तर अजेंडा काय? अजेंडा सांगितला पाहिजे ना. का झेंडेच दोन एकत्र येणार, अजेंडा राहणारच नाही.
तर भाजपचा महापौर सगळीकडे बसेल असं सग- सगळीकडे वक्तव्य केलं जातं. मुंबई असेल, नवी मुंबई असेल, तिथे भाजपचाच महा भाजपचाच महापौर बसेल.
आता युएम मशीन आहे तर बसच, ते काय मशीनच त्याची आहे मताची.
म्हणजे या स्थानिक स्वराज्य निवडणुका सुद्धा मशीनच्या जोरावर जिंकल्या जातील असं वाटत.
हा, म्हणूनच तर बिंदास आहे ना.